विद्रोही कवी आणि साहित्यिक उत्तम पवार यांच्या जन्मदिनाच्या पूर्वसंध्येला दर्पण प्रबोधिनी आयोजित भीम महोत्सव या कार्यक्रमाची सुरुवात kankavli Buddha Vihar येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जगदीश ओहोळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. तसेच गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, उत्तम पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राजदत्त तांबे, जगदीश ओहोळ, दर्पण प्रबोधिनीचे अध्यक्ष आनंद तांबे, मुंबरकर सर, नीलम पवार, सुजित जाधव, दर्पण प्रबोधिनीचे सल्लागार श्रीधर तांबे, अशोक कदम, विद्याधर तांबे तसेच महिला फ्रंट अध्यक्ष स्नेहल तांबे, संस्थेचे सर्व कार्यकारी सदस्य, महिला फ्रंट सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमातील सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत दर्पण प्रबोधिनीचे सल्लागार श्रीधर तांबे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि ग्रंथभेट देऊन करण्यात आले. या प्रसंगी उद्घाटक नाट्य दिग्दर्शक राजदत्त तांबे आणि दर्पण प्रबोधिनीचे सल्लागार व स्वागताध्यक्ष श्रीधर तांबे यांनी आपले मनोगत मांडले. तसेच या कार्यक्रमात दर्पण सन्मान सोहळा विशेष गुणवंत कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. जी गौरव मट्टा सन्मान माझा पुरस्कार विजेती अभिनेत्री निहारिका राजदत्त व जी गौरव पुरस्कार विजेता दिग्दर्शक सुनील हरिश्चंद्र यांचा दर्पण प्रबोधिनीमार्फत सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलेश तांबे आणि आभार स्नेहल सुनील तांबे यांनी केले. यानिमित्त बुद्ध भीमगीते, नृत्यांचा, अभिनयाचा, स्थानिक कलाकारांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदेश तांबे, आर्या किशोर कदम यांनी केले. या कार्यक्रमास तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था अध्यक्ष समाजवेद संकल्प प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे विद्याधर लक्ष्मण तांबे यांच्यामार्फत करण्यात आली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, माता रमाई, शाहू महाराज आणि या विश्वाला पुढे नेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपले विचार मांडले त्या सर्व विचारवंतांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन आणि सन्माननीय व्यासपीठ. दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्ग या संस्थेने मला इथे बोलवून मला उद्घाटक म्हणून जो मान दिला आहे त्याबद्दल मी त्यांचा सदस्य आभारी आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपण सगळे ओवळ सरांचं व्याख्यान किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी इथे जमलेले आहात. फक्त मी हेच सांगू शकतो की दर्पण प्रबोधिनी या संस्थेची काही वर्ष मी या सानिध्यात आलो आणि त्यांचा प्रवास मी जवळून बघतो आणि तो पसारा आता एवढा वाढलेला आहे. त्यांचा सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, किंवा विद्यार्थ्यांसाठी जो काही समाजोपयोगी ते कामं करतायत तो पसारा खूपच वाढलेला आहे आणि तो असाच उत्तरोत्तर वाढत जावो अशी त्यांना सदिच्छा देतो. तसेच दर्पण म्हटलं की आरसा आला आणि आपलाच आरसा आपण बघायला पाहिजे. आपण आपले विचार, आपला चेहरा, आजूबाजूला जी सामाजिक राजकीय ज्या काही घडामोडी होत आहेत त्या अत्यंत क्लेशकारक आहेत आणि त्याचं प्रबोधन ही दर्पण प्रबोधिनी आपल्याला वेळोवेळी करत असते, त्याची जाणीव करून देत असते की हा आपला चेहरा आहे किंवा हा आपला चेहरा आपल्या या दर्पणामध्ये आपल्याला दाखवला जातो तर तो खरा नसून तो खोटा आहे. जे बाबासाहेबांनी विचार मांडले, जे आता व्याख्याते ओव्हळ सर आपल्याला सांगतीलच, त्या विचारांशी हा समाज किंवा आपण स्वतः प्रामाणिक आहोत का, आणि जर असू मग त्याप्रमाणे आपण या समाजामध्ये वागतोय का, किंवा ज्याप्रमाणे सामाजिक स्थित्यंतर किंवा राजकीय स्थित्यंतर आता जी या देशावरती म्हणा किंवा आपल्या समाजावरती येत आहेत तर त्याला आपण कसे नेटाने उभे राहणार आहोत किंवा त्याला कसे तोंड देणार आहोत. ती चळवळ जी बाबासाहेबांनी सुरू केली होती ती चळवळ यापुढे आपण कशी पुढे नेणार आहोत हाच एक आपल्यासमोर पडलेला प्रश्न आहे असं मला वाटतं. कारण जगायचं असेल, उभं राहायचं असेल तर संघर्ष हा करावाच लागेल, हेच बाबासाहेबांनी सांगितलंय. मी जास्त वेळ घेणार नाही कारण व्याख्याते ओव्हळ सरांचे विचार तुम्ही ऐकण्यासाठी इथे जमलेले आहात. मला इथे संधी तुम्ही दिलात त्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर फक्त 2 मिनिटं स्वागताध्यक्ष या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत आणि त्यानंतर लगेचच आपण व्याख्यानाला सुरुवात करत आहोत.
मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी आणि संस्थेविषयी आमच्या म्हणजे दर्पणविषयी बोलणार नाही, कारण आम्ही जवळजवळ 35 वर्ष प्रत्यक्ष कार्यातून आमच्या संस्थेची ओळख करून दिलेली आहे. त्यामुळे मी संस्थेविषयी जास्त न बोलता आजच्या या कार्यक्रमाचे जे व्याख्याते आहेत माननीय जगदीश ओव्हळ यांच्याविषयी किंवा पुस्तकाविषयी सांगणार आहे. कारण मला माहीत होतं की सरांची 27 या पुस्तकाच्या 27 आवृत्ती निघाल्यात की काय. तर आताच मी सरांना विचारलं तर या पुस्तकाच्या 1, 2 किंवा 10, 20 नव्हे तर तब्बल 50 आवृत्त्या निघालेल्या आहेत. सरांसाठी एक जोरदार टाळ्या. आणि 51वी आवृत्ती येत्या 14 एप्रिल रोजी हिंदीमध्ये प्रकाशित होत आहे, याबद्दल सरांचं फार फार कौतुक. आणि मी जास्त वेळ न घेता सरांच्या पुस्तकातील त्यांनी जे बाबासाहेबांविषयी महत्त्वाचे चार शब्द लिहिले आहेत त्याविषयीच फक्त ते वाचून दाखवतो. जगावरचा प्रभाव म्हणजे आंबेडकर, जगावरचा प्रभाव म्हणजे आंबेडकर, समतेच्या वाटेवर निनादणारे नाव म्हणजे आंबेडकर, समतेच्या वाटेवर निनादणारे नाव म्हणजे आंबेडकर. विश्वातील ग्रँड व्यक्तिमत्व, विश्वातील ग्रँड व्यक्तिमत्व म्हणजे आंबेडकर. जगातला यशस्वी ब्रँड म्हणजे आंबेडकर. मानवतेचा स्वीकार म्हणजे आंबेडकर, मानवतेचा स्वीकार म्हणजे आंबेडकर. कुणी किती नाकारले, कुणी किती नाकारले, तिरस्कारले तरी प्रत्येकासाठी अखेरचा आधार म्हणजे आंबेडकर. प्रत्येकाचा अखेरचा आधार म्हणजे आंबेडकर. काळजावर लिहून ठेवा, काळजावर लिहून ठेवा, dead Ambedkar is more dangerous than alive Ambedkar. Dead Ambedkar is more dangerous than live Ambedkar. धन्यवाद सर. आणि विशेष म्हणजे दहावी जी आवृत्ती प्रकाशित झाली ती इथे आपल्या भारतात नव्हे तर जेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ज्ञानाची कक्षा जिथे रुंदावली त्या कोलंबिया विद्यापीठात, म्हणजे अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये प्रकाशित होणारे दहावी आवृत्ती हे सरांचं हे मला वाटतं पहिलंच पुस्तक मराठी पुस्तक आहे जे कोलंबिया विद्यापीठात प्रकाशित झालं. धन्यवाद सर आणि तुम्हाला मानाचा मुजरा.
या विशेष कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपण सर्वजण, तसेच विचारपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, दर्पण प्रबोधिनी या माध्यमातून जी खूप विधायक कामं आपण सर्वजण करत आहात, फुले आंबेडकर दर्पण प्रबोधिनीच्या माध्यमातून जे करत आहात ते खरं तर मला वाटतं की सबंध राज्यासाठी मार्गदर्शक आहे. कारण अशा प्रकारे समाजालाच दर्पण दाखवण्याचं काम तुम्ही दर्पणच्या माध्यमातून करत आहात आणि विचारांचं एक नवं वादळ उभं करण्याचं काम, त्याचप्रमाणे सामाजिक कामांमध्ये वेगवेगळ्या भूमिका घेऊन दर्पण अतिशय ताकदीनं काम करत आहे. मला काही लोक बोलले की दर्पणचं काम हे मागील अनेक वर्षांपासून न थांबता कंटिन्यू चालू आहे, त्यामध्ये खंड पडू देत नाहीत आणि अशा प्रकारचं तुम्ही हे काम करत आहात. आदरणीय उत्तमरावजी यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला हा कामाचा डोलारा तुम्ही यशस्वीपणे पुढे घेऊन जात आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खरं तर आभार मानले पाहिजेत की समाजाला तुम्ही काहीतरी चांगलं देत आहात. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या पर्वामध्ये या ठिकाणी हा दर्पण पुरस्कार व व्याख्यानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये बोलण्यासाठी आज मी आपल्यासमोर उभा आहे. खरं तर मॅच संपत आलेली आहे आणि मला बॅटिंग दिलेली आहे आणि मॅच संपत आल्यानंतर आता ही जिंकायची कशी हे मलाच विचारलेलं आहे आणि माझ्या हातात बॅट दिलेली आहे. त्यामुळं तुम्ही सगळेजण मागे असणारे, जेवणं झाली का सगळ्यांची? पोटाची भूक भागल्यानंतर ज्ञानाची भूक किंवा विचारांची भूक भागवायची याकडे आपण जातो. परंतु आपले जे आदर्श आहेत त्यांनी आधी ज्ञानाची भूक भागवण्याचा प्रयत्न केला, म्हणून आपण आपल्या आदर्शांच्या वाटेवर चालूया.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.